नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. खरं तर हा जनतेशी, वाहनधारकांशी आणि सर्वसामान्य नागरिकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आज सक्रिय मा न्यूजच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत. खरं तर लोकशाही देशामध्ये अनेक पक्ष आहेत, अनेक संघटना आहेत, आपापल्या परीने आपापला तो अजेंडा चालवत असतात. प्रत्येकाची विचारधारा वेगळी असते, मात्र देशहितासाठी आणि संघटनासाठी ते आपलं कार्य अविरतपणे सुरू ठेवत असतात. असंच एक मुद्दा आपण जर प्रकर्षाने आपल्याला जाणवला तर एक लक्षात येतं, माननीय राज ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली आणि अल्पावधीमध्येच त्या पक्षाला तेवढीच लोकप्रियताही मिळाली. लोकप्रियता मिळण्याच्या पाठीमागे काही त्यांनी जिव्हाळ्याचे प्रश्न उपस्थित केले, त्याच्यामुळे लोक त्यांच्याकडे आकर्षित होऊ लागले. सर्वात महत्त्वाचा मुद्दा हिंदुत्ववादाचा मुद्दा त्यांनी पुढे मांडला आणि त्याचबरोबर नागरिकांच्या जिव्हाळ्याशी जे अगदी निकडीचे काही प्रश्न असतात त्याच्यावर प्रहार केरा करायला त्यांनी सुरुवात केली. असाच एक मुद्दा त्यांनी मध्ये लावून धरला होता आणि तो होता टोल नाक्याचा. टोल नाके हे कसे जनतेची लूट करतायत, अगदी कसल्याही प्रकारच्या सुविधा न देता कशा प्रकारे टोल धाड ही सुरू केलेली आहे त्यावर त्यांनी प्रहार केला आणि अनेक टोल नाके बंद पडले. अनेक टोल नाक्यांनी आपल्या वसुलीमध्ये किंवा आपल्या सेवा सुविधेमध्ये बदल सुद्धा केले. आणि सर्वात जास्त टोल नाक्याच्या संदर्भात आंदोलने जर झालेली असतील तर ती मनसेची झालेली आहेत आणि हे नागरिकांच्या सुद्धा पचनी पडलेले आहेत. मात्र आता एक मुद्दा प्रकर्षाने जाणवतो, केज तालुक्यामध्ये विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या पुढे डोणगाव फाट्यावर उमरीच्या तिथे एक टोल नाका सुरू झालेला आहे. एकवीस तारखेपासून हा टोल नाका सुरू झाला. सदरील राज्य रस्त्याचे काम हे एच पी एम कंपनीने केले. खरं तर तो काम म्हणजे कालावधी पूर्ण होऊनही कित्येक वर्षे काम रखडत पडलेले आहे, अद्यापही ते पूर्ण झालेले नाही. मग याच्यामध्ये फक्त रस्त्यावर सिमेंट अंथरायचं आणि टोल नाका सुरू करायचा असं काही नसतं. त्याच्या पाठीमागे कित्येक कामं असतात. मग ते फुटपाथचे असतील किंवा नाल्यांचे असतील, डिवायडरचे असतील, हे सर्व कामं पूर्ण झाल्याशिवाय टोल नाका सुरू होऊ नये असा एक संकेत असतो. मात्र केजमध्ये किंवा केजच्या जवळ शहरांमध्ये जर आपण पाहिलं तर कुठं पूर्ण नाल्या झालेल्या नाहीत, फुटपाथचे काम अर्धवट राहिलेले आहे, डिवायडरचे सुद्धा काम अपूर्ण आहे आणि हे सर्व असं असताना टोल नाका मात्र सुरू झालेला आहे. पहिल्या फेरीला पंच्याऐंशी रुपये आणि तिथूनच जर परत यायचं असेल तर पंचेचाळीस रुपये असा आता टोल मागच्या एकवीस तारखेपासून लोकांना भरावा लागत आहे. या संबंधी अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलं की हा टोल सुरू झालाच कसा, काम अर्धवट असताना टोल सुरू करण्याला परवानगी कुणी दिली, हे अनेक प्रश्न उपस्थित झाले. मात्र त्यातली त्यात मनसेचे काही पदाधिकारी या टोल संदर्भात त्यांना अर्धवट कामाचा जाब विचारण्याऐवजी त्यांचीच भलावण करतात की काय असं दिसून येत आहे. खरं तर टोल नाक्याच्या जवळ अगदी दोन किलोमीटर, तीन किलोमीटर, पाच किलोमीटरवर जे गावं आहेत त्यांना याच्यामधून सुटका आहे का? वीस किलोमीटरच्या अंतरावर जे गावं आहेत त्यांना कितपत याच्यामध्ये सवलत आहे हे अद्याप गुलदस्त्यात आहे. मात्र आता त्यांनी जाहीर करून टाकलेलं आहे की वीस किलोमीटरच्या अंतरावर राहणारे जे लोक आहेत त्यांनी महिन्याला साडेतीनशे रुपयाचा पास काढायचा आणि या टोलमधून वागायचं. मात्र हे झालं एक त्यांचा नियम झाला. मात्र जवळपासच्या आणि ज्या गावामध्ये हा टोल झालेला आहे त्यांना काही सूट आहे की नाही, याचे काही म्हणजे टर्म्स अँड कंडिशन आहेत की नाही या संबंधी अद्याप कुणालाही माहिती नाही. हे झालं त्या नियमांचं. मात्र टोल सुरू झाला तो कोणत्या बेसवर झाला? कामं अर्धवट असताना जर टोल सुरू होऊन मोठ्या प्रमाणावर सर्वसामान्य नागरिकांची लूट होत असेल तर जो टोल संबंधी सर्वात जास्त आक्रमक आणि आंदोलन करणारा पक्ष आहे जो की मनसे, त्यांनी हा मुद्दा ऐरणीवर घेतला पाहिजे, मांडला पाहिजे. आणि शहरामध्ये आणि या राज्य रस्त्यावर कोणकोणते कामं हे अपूर्ण आहेत, अर्धवट राहिलेले आहेत. केज शहरामध्ये जर विचार केला तर छ छत्रपती शिवाजी महाराज चौक असेल, भवानी चौक असेल किंवा त्याच्या पलीकडचा भाग असेल, एवढंच काय टोलच्या जवळ जो डोणगाव फाटा आहे तिथं रस्त्याची जर अवस्था पाहिली तर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी डागडुजीचं किंवा दुरुस्तीचं काम झालेलं नाही. आणि एवढं सर्व असताना जर ही टोळधाड सुरू झालेली असेल तर हे मात्र नागरिकांच्या पचनी पडलेलं नाही. आणि मग त्या संबंधी त्या प्रश्नावर बोलण्याऐवजी जर इतरच काही बोलून जणू काही त्या टोल नाक्याची अगदी त्यालाच प्रोत्साहन देण्याचं काम काही पदाधिकाऱ्याकडून होत असेल तर नक्कीच असा प्रश्न निर्माण होतो की मनसेने टोल नाक्यासंबंधीचे जे प्रश्न आहेत त्याला बगल दिलेली आहे का, हेही स्पष्ट झालं पाहिजे. आणि सर्वसामान्य नागरिकांना यासंबंधी काय वाटतं, मनसेने कुठल्या प्रकारे भूमिका घेतली पाहिजे हेही आपण सक्रिय न्यूजच्या माध्यमातून कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहून आपण आपल्याही प्रतिक्रिया कळवू शकता. मात्र मनसे ज्याप्रमाणे टोल नाक्यासंदर्भात आपली भूमिका मांडत असतो ती बीड जिल्ह्यामध्ये मांडताना दिसत नाही. आजच्या पुरतं एवढंच. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि पाहत रहा नवनवीन घडामोडी. धन्यवाद. या प्रश्नावर आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर केज तालुका रिपाईचे केज तालुका सरचिटणीस गौतम बचुटे यांनीही आपली प्रतिक्रिया दिली असून यासंबंधी जर सर्व दुरुस्ती, डागडुजी किंवा सर्व काम न करता जर टोल नाका असाच सुरू राहिला तर रिपाईच्या वतीने तीव्र आंदोलनाचा इशाराही त्यांनी दिलेला आहे. पाहूयात गौतम बचुटे यांनी नेमकं काय म्हटलं आहे.
केज जवळील उमरी येथे हा जो टोल नाका सुरू झालेला आहे त्या बाबतीत माझं असं म्हणणं आहे की हा या टोल नाक्याच्या दरम्यानचे रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झालेले आहे. प्रत्येक पुलावर जंप आहे, अनेक ठिकाणी या रस्त्याला भेगा पडलेल्या आहेत, तरी देखील टोल नाका कसा काय सुरू होतो हा एक खरंच म्हणजे प्रशासनाला प्रश्न विचारावा असा वाटतोय. आणि महाराष्ट्र रस्ते विकास प्रा प्राधिकरण यांनी कसा काय या रस्त्यावर टोल सुरू करायला परवानगी दिलेली असावी. जोपर्यंत या रस्त्याचं काम व्यवस्थित होत नाही, दर्जेदार होत नाही, तोपर्यंत टोल सुरू नाही व्हायला पाहिजे होता. परंतु खऱ्या अर्थाने हा हा टोल नाका सुरू झालेला नसून टोळधाड टोळधाड झालेली आहे आणि वाहनधारकांना हकनाक या ठिकाणी त्रास सहन करावा लागत आहे, त्यांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागत आहे. हे जर बंद झाले नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही रस्त्यावर उतरून निश्चितच त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन करण्यास मागं पुढं पाहणार पाहणार नाहोत.